केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळले नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळले नाही. सामोरे गेले संकटांना त्यांना पाहून वळले नाही. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे मी कोणाला कळलेच नाही. तर चला मी माझ्या कवितेला सुरुवात करते. मी कोणाला कळलेच नाही. मित्र कोण नि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण नि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोणी असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेले पण मी कधीच दरवळले नाही. सुगंध सारा वाटीत गेले पण मी कधीच दरवळले नाही. ऋतू नाही असा कोणताही ज्यात मी होरपळले नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळले नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळले नाही. सामोरे गेले संकटांना त्यांना पाहून वळले नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळले नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळले नाही. आले सुख जीवनी जरी कधीच मी हुरळले नाही. कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळले नाही. कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळले नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कोणाला कळलेच नाही. मी कोणाला कळलेच नाही. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.